शुक्रवारी रात्री फिर्यादी संगीता रामचंद्र ठोंबरे, राहणार दत्त कॉलनी, दुधाळ शाळेजवळ, या पोलिसांना तक्रार घेऊन आले की रात्री 11:30च्या दरम्यान त्यांच्या घरी तीन अनोळखी इसम हे घरात शिरले आणि त्यांनी त्यांच्या पतीच्या गळ्याला चाकू व विळा लावून सोन्याची आणि मोबाईलची मागणी केली आणि जबरदस्तीने त्यांच्या गळ्यातील बोरमाळ, त्यांच्या घरातील डबे ठेवलेले घंटन आणि दोन मोबाईल चाकूचा व विळ्याचा धाक दाखवून तसेच त्या फिर्यादीच्या पती यांच्या डोळ्यामध्ये चटणी टाकून जबरदस्तीने चोरून नेला अशी ती तक्रार दिल्यावरून पोलीस स्टेशनला दिनांक 6 रोजी सकाळी रॉबरीचा गुन्हा नवीन भारतीय न्यायसंहिता कलम 309 3(4), 333, 351 3 आणि 356 प्रमाणे दाखल करण्यात आला. घटना ही गंभीर असल्याने तात्काळ माननीय SP साहेबांच्या आदेशानुसार व SDO साहेबांच्या आदेशानुसार DB पथकाला सदर इसमांचे वर्णन करून दिलेली माहिती फिर्यादीने देण्यात आली. त्याप्रमाणे तात्काळ DB पथकाने सदर संशयित इसमांचा शोध चालू केला असता DB पथकातील हवालदार पुजारी यांना माहिती मिळाली की यातील जबरी चोरी करणारे इसम हे संजयनगर हद्दीतीलच राहणारे आहेत. त्याप्रमाणे रविवारी सकाळी त्यांची माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आले आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यातील इसमाने सदरची जबरी चोरी केल्याचे कबूल केले. त्याप्रमाणे त्यांना रविवारी 24 तासाच्या आत अटक करण्यात आली आणि सध्या हे तिन्ही आरोपी रिमांडमध्ये असून त्यांच्याकडून गुन्ह्यात जबरी चोरी झालेले बोरमाळ, घंटन आणि एक मोबाईल हा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
चटणी टाकून किंवा जबरी चोरी.
ते घर बी कसं आहे, तुम्ही माहित आहे ती शाळा.
ओके.
शुक्रवारी रात्री फिर्यादी संगीता रामचंद्र ठोंबरे, राहणार दत्त कॉलनी, दुधाळ शाळेजवळ, या पोलिसांना तक्रार घेऊन आले की रात्री 11:30च्या दरम्यान त्यांच्या घरी तीन अनोळखी इसम हे घरात शिरले आणि त्यांनी त्यांच्या पतीच्या गळ्याला चाकू व विळा लावून सोन्याची आणि मोबाईलची मागणी केली आणि जबरदस्तीने त्यांच्या गळ्यातील बोरमाळ, त्यांच्या घरातील डबे ठेवलेले घंटन आणि दोन मोबाईल चाकूचा व विळ्याचा धाक दाखवून तसेच त्या फिर्यादीच्या पती यांच्या डोळ्यामध्ये चटणी टाकून जबरदस्तीने चोरून नेला अशी ती तक्रार दिल्यावरून पोलीस स्टेशनला दिनांक 6 रोजी सकाळी रॉबरीचा गुन्हा नवीन भारतीय न्यायसंहिता कलम 309 3(4), 333, 351 3 आणि 356 प्रमाणे दाखल करण्यात आला. घटना ही गंभीर असल्याने तात्काळ माननीय SP साहेबांच्या आदेशानुसार व SDO साहेबांच्या आदेशानुसार DB पथकाला सदर इसमांचे वर्णन करून दिलेली माहिती फिर्यादीने देण्यात आली. त्याप्रमाणे तात्काळ DB पथकाने सदर संशयित इसमांचा शोध चालू केला असता DB पथकातील हवालदार पुजारी यांना माहिती मिळाली की यातील जबरी चोरी करणारे इसम हे संजयनगर हद्दीतीलच राहणारे आहेत. त्याप्रमाणे रविवारी सकाळी त्यांची माहिती मिळाल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आले आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यातील इसमाने सदरची जबरी चोरी केल्याचे कबूल केले. त्याप्रमाणे त्यांना रविवारी 24 तासाच्या आत अटक करण्यात आली आणि सध्या हे तिन्ही आरोपी रिमांडमध्ये असून त्यांच्याकडून गुन्ह्यात जबरी चोरी झालेले बोरमाळ, घंटन आणि एक मोबाईल हा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
मागे तात्या, तात्या मागे.
हे तात्या थांब की रे जरा, फोटो काढू.
मुद्दाम करायला.